नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Star News.
Sangli जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या आदेशानुसार खानापूर तालुक्यातील ग्रामपंचायत सरपंचपदाची पंधरा जुलै रोजी आरक्षण सोडत होणार असल्याची माहिती VITA चे तहसीलदार योगेश टोंपे यांनी दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबत हालचाली गतिमान झाली आहेत. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या आदेशानुसार खानापूर तालुक्यातील चौसष्ट ग्रामपंचायतीचे सरपंच पदाच्या आरक्षणाची प्रवर्गनिहाय संख्या निश्चित करण्यात आली असून त्यानुसार तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांच्या पर्यवेक्षणाखाली मंगळवार दिनांक पंधरा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता मध्यवर्ती प्रशासकीय इमारत बैठक कक्ष तिसरा मजला तहसील कार्यालय VITA येथे आयोजित करण्यात आली आहे. सदर दिवशी अनुसूचित जाती नागरिकांचा मागास प्रवर्ग व सर्वसाधारण प्रवर्गासाठी सरपंच पदाचे आरक्षण सोडत पद्धतीने निश्चित होणार असल्याची माहिती तहसीलदार योगेश टोंपे यांनी दिली आहे. तसेच सदर सोडतीवेळी नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.